आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील वीज वापरामध्ये नवीकरणीय अथवा हरित ऊर्जेचं प्रमाण सध्याच्या 13 टक्क्यांवरून 2030पर्यंत 52 टक्क्यांवर नेण्यात येणार असून हरित ऊर्जेवर भर दिल्यामुळं आगामी 5 वर्षांसाठी विजेचे दर कमी करणं शक्य झालं आहे. राज्यात हरित ऊर्जा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात खाजगी गुंतवणूक येत आहे, असं प्रतिपादन महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी आज मुंबई इथं केलं. 12 वर्षांच्या आपल्या प्रवासात नागपूर मेट्रोनं अनेक महत्त्वाचे टप्पे गाठले आहेत. पहिला टप्पा यशस्वीरित्या पूर्ण करणे, दुसऱ्या टप्प्याचं काम सुरू असून तिसरा टप्पा देखील आता येणार आहे. नागपूर मेट्रोनं एका परिवाराचं रूप धारण केलं असून हेच महामेट्रोच्या यशाचं गमक असल्याचं प्रतिपादन महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रवण हर्डीकर यांनी केलं. महामेट्रोच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त कन्व्हेन्शन हॉल, एअरपोर्ट साऊथ इथं आयोजित सोहळ्यात ते बोलत होते. या निमित्तानं त्यांनी मेट्रोच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातून आता अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापनाचं कौशल्य दिलं जाणार आहे. याकरता देशात एकमेव असलेल्या राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRF अकॅडमीसोबत विद्यापीठानं सामंजस्य करार केला आहे. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करणाऱ्या समदृष्टी क्षमता विकास आणि अनुसंधान मंडळ सक्षमतर्फे आयोजित 2 दिवसीय दिव्यांग नागपूर जिल्हा अधिवेशन वीर सावरकर सभागृह इथं संपन्न झालं. यावेळी दिव्यांगांसाठी विविध स्पर्धा, चर्चा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात 17 शाळा आणि संस्थांमधील 150 दिव्यांग सहभागी झाले होते. राष्ट्रीय विधी सेवा समिती, सर्वोच्च न्यायालय आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय यांच्या निर्देशान्वये प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष दिनेश पी. सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली 14 मार्च रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये ही लोक अदालत होणार आहे. T20 विश्वचषक स्पर्धेत आज ग्रुप एमध्ये भारताचा सामना नेदरलँड्सबरोबर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर सुरू असून नुकत्याच हाती आलेल्या वृत्तानुसार भारताच्या 18 षटकांमध्ये 4 गडी बाद 159 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.